तो कोण आहे त्याला बोलतो.
कृपया जे कोणी स्टेजवर असेल त्यांनी सगळ्यांनी खाली या, सगळ्यांनी खाली या स्टेजवरून प्लीज.
अमित शहा इस्तीफा दो.
मंचाच्या उजव्या बाजूला असलेल्या सर्व भीमसैनिकांनी मागच्या बाजूला जायचं आहे.
भारतीय संविधानाचा, अरे अमित शहाचं करायचं काय? अरे माफी मागो, माफी मागो, अरे राजीनामा दो, राजीनामा दो. अरे अमित शहाचं करायचं काय? अरे अमित शहाचं करायचं काय? अरे राजीनामा दो, राजीनामा दो, अरे राजीनामा दो, राजीनामा दो, अरे राजीनामा दो, राजीनामा दो. बाबासाहेब आंबेडकर, बाबासाहेब, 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 बाबासाहेब.
जय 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 भीम, जय भीम, जय भीम. जब तक सूरज चांद रहेगा, जमलेत कशासाठी? अमित शहाच्या पैशासाठी. अरे जमले कशासाठी? अरे जमले कशासाठी? अरे जमले कशासाठी? अरे जमले कशासाठी? अरे जमले कशासाठी?
आम्ही देशाच्या गृहमंत्र्यांनी अमित शहानी बाबासाहेबाबद्दल जे अनुद्गार काढलेले आहेत, चुकीचे भूमिका मांडलेली आहे. बाबासाहेबांनी संविधानपेक्षा देव मोठा आहे, तर देवापेक्षाही मोठा हा संविधान आहे.
ज्या संविधानामुळे अमित शहा पंतप्रधान, गृहमंत्री झाले, मोदी पंतप्रधान झाले, आम्ही सर्व लोक संविधानामुळे, स्वतंत्र संविधानामुळे जगतोय. त्यामुळे संविधानाचा अपमान करणाऱ्या अमित शहाचा राजीनामा मागण्यासाठी आजचा हा मोर्चा आहे.
भीम अनुयायी एकत्र आले, किती लोक आले आहेत आणि अमित शहाचा निषेध?
एक एक मिनिट. ठाणे शहरातील शिवशाहू फुले आंबेडकरी अनुयायी आज या ठिकाणी जे सोमनाथ सूर्यवंशी परभणीमध्ये 15 डिसेंबरला जे पोलिसांच्या कोविड ऑपरेशनमध्ये त्याला मारहाण झाली, जबर मारहाण झाली, त्याचा तो बेशुद्ध होऊन त्याला पोलीस कस्टडी घेतली, नंतर त्याला न्यायालयीन कोठडी घेतली, त्याच्यात तो मेला पोलिसांच्या बाबत, त्याचा खून झालेला आहे. त्याच्या निषेधार्थ हा मोर्चा आहे. त्याचबरोबर 17 डिसेंबर रोजी भारत देशाचे गृहमंत्री यांनी राज्यसभेमध्ये 17 डिसेंबर रोजी अपमानास्पद, घृणास्पद वक्तव्य केलं. त्याबद्दल त्याचा निषेधार्थ हा मोर्चाचं आयोजन आहे. आमच्या त्याच्यात मागण्या आहे, अमित शहा यांचं मंत्रिपद काढून घ्यावं, त्याचबरोबर त्यांनी या भारतवासियांची माफी मागावी, त्याचबरोबर सोमनाथ सूर्यवंशी याच्या कुटुंबियांना 1 कोटीची मदत द्यावी, त्याचबरोबर त्याच्या कुटुंबातील एका माणसाला महाराष्ट्र शासनाच्या नोकरी, कायमस्वरूपी नोकरी द्यावी, यासाठी या मोर्चाचं आयोजन आहे.